नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
जुनाट आजार, पोटाचे आजार, गुडघेदुखी, सांधेदुखी, कंबरदुखी, बीपी, शुगर, कफ, मूळव्याध, हातापायात मुंग्या येणे, डोळ्यांचे आजार, स्पॉन्डिलोसिस अशा अनेक जुनाट आजारांवर विना ऑपरेशन, विना दुष्परिणाम कायमस्वरूपी उपचार करणारे डॉक्टर शार्दूल ससे यांचे गांधीनगरमधील मोहिते मळ्यात असणाऱ्या आरोग्य ॲक्युपॉइंट सेंटरमध्ये दुपारी चार ते रात्री नऊ या वेळेत आणि कोल्हापूर कळंब्यातील दत्तोबा शिंदे नगरामध्ये दररोज सकाळी सात ते दुपारी एक वाजेपर्यंत अवश्य भेट द्या. टीईटी सक्तीविरोधात राज्य सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी या प्रमुख मागणीसाठी आज कोल्हापुरात भव्य मोर्चा पार पडला. या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर जिल्ह्यातील दोन हजार पाचशेहून अधिक शाळा आज बंद होत्या. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व शाळेतील शिक्षक उत्स्फूर्तपणे या मोर्चात सहभागी झालेले. याबाबत अधिक माहिती अशी की दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालय असा शिक्षक मोर्चा होता. या मोर्चामध्ये सर्व शासकीय तसेच खासगी प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळांमधील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, संस्था चालकांनी आणि विविध संघटनांनी या मोर्चाला पाठिंबा दिलेला. टीईटी सक्तीबाबतच्या निर्णयाबाबत केंद्र सरकारने तात्काळ सर्वोच्च न्यायालयात रिट पिटिशन दाखल करावी ही प्रमुख मागणी या मोर्चामध्ये होती. तसेच आरटीई कलम तेवीसमध्ये सुधारणा, संच मान्यतेचा शासन निर्णय रद्द करा, शिक्षकांना जुनी पेन्शन योजना आणि संरक्षण द्या अशा विविध मागण्या या आंदोलनात होत्या. जिल्हाभरातून आलेल्या हजारो शिक्षकांनी या मोर्चातून प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. आमच्या मागण्या मान्य करा, टीईटी सक्ती निर्णय रद्द करा अशा घोषणाबाजी या मोर्चात होत्या. आमदार जयंत आसगावकर, भाजप नेते शरद लाड, प्रताप माने, शिक्षक संघटना नेते खंडेराव जगदाळे यांच्यासह विविध संघटना नेते, पदाधिकारी या मोर्चात सहभागी होते. सरकारने या आंदोलनाला गांभीर्याने घ्यावं असा इशारा या मोर्चाच्या माध्यमातून करण्यात आला आहे.
हो, घोषणा द्या, सेल्फी राहू दे, घोषणा द्या.
महिन्यापूर्वी सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिला त्यात प्रत्येक शिक्षकाला पंचावन्न वय असणाऱ्या प्रत्येक शिक्षकाला टीईटी ही सक्तीची केली गेली. हा निर्णय शिक्षक बंधूंच्या दृष्टीने फार अन्यायकारक ठरणार आहे, कारण आधीच अशैक्षणिक कामाच्या ओझ्याखाली दडलेला शिक्षक आता परत आणखी त्या टीईटी खाली ओझ्याखाली दबणार आहे आणि मुलांना शिकवायचं सोडून ही टीईटी बाकीच्या जाचक अटी करण्यात बसला तर शिक्षक हे क्षेत्र धोक्यात येईल असा मला विश्वास वाटतो आणि या सगळ्या भीतीमुळे आज शिक्षक बंधू रस्त्यावर उतरलाय. मी वे- सरकारला विनंती करू इच्छितो की वेळीच सरकारने पुनर्विचार याचिका दाखल करावी आणि हा निर्णय थांबवावा आणि मुलांना शिक्षक बंधूंना शिकू द्यावं, ही आमची प्राथमिक मागणी राहील.
शैक्षणिक काम. बोला. आज महाराष्ट्रात नव्हे तर देशभरामध्ये टीईटी सक्तीच्या संदर्भात एक जाचक निर्णय लावल्यामुळे संपूर्ण देशभरामध्ये हा आज मोर्चा निघतो आहे. आणि खरं तर यांची वीस पंचवीस वर्ष सेवा झालेली आहे, अशा लोकांना सुद्धा ही टीईटी सक्ती करणं हे फार चुकीचं आहे. आज खरं तर बघायला गेलं या निर्णयाच्यामुळे साधारण हजारो शिक्षक महाराष्ट्रामध्ये आणि पंचवीस लाखवर शिक्षक या देशामध्ये हे सेवेतून बाहेर होणार आहेत. आणि अशा पद्धतीची याला जर पर्याय म्हणून शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करावी किंवा संसदेमध्ये कायदा करून यातून हा सर्व शिक्षकांना मुक्त करावं. खरं तर हा विचार करायला गेलं तर हा कायदा खरं बहुजन समाजातल्या शाळा चालू राहणार की बंद पडणार असा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी आपल्याला पडतो. आणि म्हणून दुसऱ्या पद्धतीचा एक विषय आपल्या समोर आहे, या मोर्चाचा संच मान्यता, हजारो शिक्षक या संच मान्यतेच्या माध्यमातून अतिरिक्त होत आहेत आणि अशामुळे हजारो विद्यार्थी या बेघर होणार. मला सांगा, खेडेपाड्यातील जे शिक्षक शाळा आहेत त्या शाळा सुद्धा बंद पडणार आहेत आणि एकंदरीत शिक्षण व्यवस्था ही मोडीत काढण्याचं कार्य या माध्यमातून या शासनाने चालू चाललेलं आहे. आणि म्हणून हा मोठ्या प्रमाणात प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षणाचा हा मोर्चा असल्याला पाहायला मिळतो. मी राजेंद्र पाटील, अध्यक्ष, कोल्हापूर जिल्हा मराठी अध्यापक संघ.
सांगाल काय नेमक्या मागण्या आहेत आणि आंदोलन हे सगळ्या महाराष्ट्रात कोल्हापुरात देखील होत.
नाही, याच्यामध्ये पहिली आमची मागणी प्रामुख्यानं जी आहे ती म्हणजे त्या सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय लागला टीईटी संदर्भात, त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करावी. शासनाचे शिक्षण मंत्री राज्यमंत्री पंकज भोयर यांनी शब्दही दिला होता की आम्ही त्या ठिकाणी पुनर्विचार याचिका दाखल करतो आणि त्या विनंतीला मान देऊन आम्ही एक तारखे ऑक्टोबरचा मोर्चा स्थगित केला होता. परंतु त्या ठिकाणी शासनानं आमची पूर्णतः फसवणूक केली आणि या ठिकाणी कुठल्याही प्रकारची पुनर्विचार याचिका दाखल केलेली नाही. ही पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठीच खऱ्या अर्थानं हा मोर्चा आज पूर्ण महाराष्ट्रभर त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज जर बघितलं तर त्या ठिकाणी तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर जे शिक्षक नेमले गेले ते टीईटी पात्र शिक्षक आहेत. त्यापूर्वीचे जे शिक्षक आहेत त्यांना त्या त्या शैक्षणिक पात्रतेनुसार नेमणूक केलेली आहे. मग त्यांच्याकडे गुणवत्ता नाही असं म्हणणं म्हणजे हे हास्यास्पद आहे, कारण चांगल्या प्रकारची गुणवत्ता आहे म्हणून तर महाराष्ट्रामध्ये चांगल्या दर्जेदार शिक्षण या ठिकाणी या शिक्षकांच्या माध्यमातून दिलं जातंय. त्यामुळे या बाबतीत शासनानं कुठल्याही परिस्थितीत पुनर्विचार याचिका दाखल करावी. याचबरोबर दुसरी मागणी जी आहे ती पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो संच मान्यतेचा निकष याचा आदेश आहे. या आदेशानुसार बऱ्याचशा शाळा शून्य शिक्षकी किंवा एक शिक्षकी शाळा होणार आहेत आणि या अनुषंगाने आमच्या वाड्या वस्तीवरची मुलं, खास करून मुली शिक्षणापासून वंचित राहतील आणि ह्या शाळा बंद होतील. त्यामुळं या ठिकाणी शासनाला आमची विनंती आहे की कुठल्याही प्रकारे या शाळा बंद होऊ नयेत, यासाठी या संच मान्यतेमध्ये दुरुस्ती झाली पाहिजे. आज या ठिकाणी शासनानं आम्हाला दम दडपशाही करण्याचा जो प्रयत्न चालू केलेला आहे की एक दिवसाचा पगार कापू, आज आम्हाला संविधानानुसार त्या ठिकाणी अधिकार आहे आंदोलन करण्याचा आणि त्यानुसार आम्ही आंदोलन करतोय. आमचे शिक्षक घाबरणारे नाहीत तर लढणारे आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारे शासनाने दडपशाही जरी केली तरी आमच्या हक्कासाठी आम्ही लढणार आहोत, त्यात कुठेही कमी पडणार नाही हे या निमित्तानं सांगतो. नाही, आज जर मुलांच्या कल्याणाचा विचार केला तर आमच्या शिक्षकाएवढा विचार करणारा कुठलाही व्यक्ती नाही आहे. सगळ्यात जास्त विचार करणारा आमचा शिक्षक आहे आणि तो विद्यार्थ्यासाठी झटतोय, दिलेल्या वेळेपेक्षा सुद्धा जास्त तो राबतोय. त्यामुळे विद्यार्थ्याचं नुकसान आम्ही करतोय हे हास्यास्पद आहे. यापुढे जर शासनानं नाही ऐकलं तर उग्र आंदोलन त्या ठिकाणी महाराष्ट्रभर केलं जाईल आणि सगळ्या संघटना, अगदी संस्थाचालक असेल, मुख्याध्यापक असतील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि पालक, या सगळ्या संघटना या आजच्या मोर्चामध्ये महाराष्ट्रभर उतरलेले आहेत. धन्यवाद.